अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, एकवीस जून शुक्रवार माझ्या सगळ्याच स्वामी भक्तताईंच्या, माझ्या सगळ्याच महिलांचा अगदी आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, आज आहे vatpornima. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ मासात जी पौर्णिमा तिथी येते, या पौर्णिमा तिथीला आपण vatpornima साजरी करत असतो. हा दिवस प्रत्येक पती आणि पत्नीच्या नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक महिला, प्रत्येक पत्नी ही आप आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेऱ्या मारत असते, वडाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. याच्या मागचा हेतू इतकाच असतो की जसं वडाला दीर्घायुष्य लाभलेलं असतं, तुम्ही बघत असाल की वडाचं झाड हे कालांतरापासून एकाच जागी असतं, कारण ते दीर्घायुष्य असतं. आणि जेव्हा या ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आपण त्या वडाची पूजा करतो, तेव्हा त्या वडाला आपण एकच विनंती करतो की माझ्या पतीलाही असं दीर्घायुष्य लाभावं आणि माझे पती जे आहे तेही दीर्घायुष्य व्हावं. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच वटपौर्णिमेचे काही विशेष <clears throat> म्हणजे काही विशेष माहिती सांगणार आहे, कारण प्रत्येक महिला हे व्रत करत असते आणि व्रत करत असताना ती उपवास करत असते. उपवास करत असताना कुठल्या चुका टाळायच्या आहेत किंवा उपवास करत असताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत याबद्दलची सविस्तर आणि योग्य असणारी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडनं चुका होतात, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्याला माहिती नसत, कळत न कळत आपल्याकडनं त्या गोष्टी होऊन जातात, मात्र पुढे आपल्याला त्याचा त्रास होतो किंवा आपण जी सेवा केलेली आहे, जे व्रत केलेलं आहे त्याचं पूर्ण फळ लाभत नाही. पूर्ण फळ लाभावं असं तुम्हाला वाटत असेल, जे व्रत तुम्ही केलेलं आहे ते शीघ्र फलदायी व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, तर त्याच्यासाठी या गोष्टी आवश्यक पाळा. उपवासाला याच गोष्टी खा, उपवासाला चुकूनही या गोष्टी खाऊ नका, नाहीतर तुम्ही जे व्रत केलेलं आहे ते निष्फळ ठरेल. ठीक आहे, आता सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे बघा, आजच्या दिवशी तुम्हाला जसं मी सांगितलं मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो साडे अकराच्या आतमध्ये आहे. साडे दहा साडे अकराच्या मध्ये अत्यंत शुभ मुहूर्त आहे. त्याच्यानंतर बारा ते साडेबाराच्या दरम्यान पूजा करू नका. बारा पंचेचाळीस नंतर एक सव्वापर्यंत चांगला मुहूर्त आहे, त्यावेळेस पूजा करा. खरं तर पौर्णिमा ही दिवसभर आहे, तुम्ही दिवसभर सेवा उपासना पूजापाठ केलं तरी चालेल. फक्त जे लोक पाळणारे असेल किंवा ज्यांना शुभ मुहूर्त हवे आहे तर त्यांच्यासाठी मी सांगते साडे दहा ते साडे अकरा अत्यंत अभिजित मुहूर्त जो आहे तो आहे. त्याच्यानंतर साडेबारा ते सॉरी बारा पंचेचाळीस ते दीडच्या आसपासही चांगला मुहूर्त आहे. त्याच्यानंतर जे लोक दुपारी पूजा करणार आहेत तर त्यांच्यासाठी दोन ते सव्वा तीन, दोन वाजून दहा मिनिटांपासून ते तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंतचा जो वेळ आहे तोही चांगला आहे. मात्र त्याच्या पुढचा जो वेळ आहे म्हणजे तीनच्या पुढचा जो वेळ आहे आणि पाचपर्यंत तो यम यमगडक काळ आहे, त्यामुळे तो अशुभ आहे. पाच ते सहाचा जो काळ आहे तोही अत्यंत चांगला आहे. सहाच्या नंतर पूजा करू नका, सहाच्या नंतर वडाजवळ जाऊ नका, कारण सूर्यास्तानंतर किंवा ती जी सांज वेळ आहे त्या वेळानंतर आपण वडालाच काही कुठल्याच वृक्षाला स्पर्श करत नाही. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांनी ज्यांनी उपवास केलेला आहे किंवा ज्यांनी ज्यांनी व्रत केलेलं आहे तर त्यांनी कुठले पदार्थ खायचे आहेत. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेल, सात्विक फळं खा, सात्विक पदार्थ खा. आता त्यामध्ये जर तुम्ही फळं खाणार असाल तर तुम्हाला केळी खायची आहेत, आंबा खाऊ शकतात, पेरू खाऊ शकतात, चिंकू खाऊ शकतात, डाळिंब असेल, संत्र असेल, हे फळं तुम्ही खाऊ शकता. काटेरी असणारी फळं म्हणजे अननस किंवा ज्या फळांना काटे असतात ती फळं आजच्या दिवशी वर्ज्य आहेत. चुकूनही काटेरी फळं खाऊ नका, नाहीतर त्याचा दुष्परिणाम किंवा तुमचा आणि तुमच्या पतीच्या नात्यात त्याचा दुष् दुष्परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे केळी, आंबा, पेरू, चिक्कू, डाळिंब, संत्री ही फळं तुम्ही खाऊ शकता. तसंच वेल असणारी, जमिनीत असणारी, मग ती जमिनीतून म्हणजे कलिंगड असेल किंवा मग वेलीला असणारी जी फळं असतात त्यामध्ये टरबूज असेल, खरबूज असेल, ही जी फळं आहेत ती देखील आजच्या दिवशी वर्ज्य आहेत. ही फळंही तुम्हाला खायची नाही आहे. बरीच लोकं उपवासाच्या दिवशी खिचडी खातात किंवा तेलकट पदार्थ खातात, साबुदाण्याचे काहीतरी वडे बनवतात. तर बघा, उपवास आजचा जो उपवास आहे तो अत्यंत जे लोक मनापासून श्रद्धेने करतात, म्हणजे मी तरी आता असंच केलेलं आहे की निर्जळ व्रत, पाणीही नाही पिणार, काहीच नाही. असंख्य लोक जे आहेत ते अगदी रात्रीपर्यंत पाणीही पित नाहीत. बरीच लोक असं करतात की वडाची पूजा करेपर्यंत तरी पाणी पित नाही, त्याच्यापुढे पाणी पिलं तरी चालतं. आता तुम्ही कसं करणार आहे ते तुमच्यावरती डिपेंड आहे. पण मी तुम्हाला सांगते की तेलकट, तळलेले मळलेले जे पदार्थ असतात, बाहेरून आणलेले जे पदार्थ असतात ते चुकूनही तुम्हाला खायचे नाही आहे. बघा, आज पौर्णिमा तिथी आहे आणि पौर्णिमा तिथीला पांढरे पदार्थ खायचे नसतात. मी नेहमी सांगते की पौर्णिमा तिथीला पांढरे पदार्थ खायचे नसतात. त्याच्यामुळे दूध असेल किंवा मग साबुदाणा पांढरा असेल, दही असेल, असे कुठलेही पांढरे पदार्थ तुम्हाला आजच्या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. चुकूनही पांढऱ्या रंगाचा कुठलाच पदार्थ तुम्हाला उपवासामध्ये सेवन करायचा नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आता हे सांगायला नको तरीही सांगते, नॉनव्हेज म्हणजे मांसाहार असणारं जे काही आहे ते तर त्याच्यापासून लांब राहायचं आहे. घरातही चुकूनही तुम्हाला आजच्या दिवशी हे बनवायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी ग म्हणजे तुम्ही जर काही महिला प्रेग्नंट असतात किंवा काहींना फिजिकल काही कंडिशन टॅबलेट्स असतात की ताई आम्ही उपवास करू शकत नाही पण आम्हाला सात्विक भोजन सांग, तर त्यांना मी सांगेल की तुम्ही उपवास कर म्हणजे उपवास करू शकत नाही पण सात्विक जर तुम्हाला काय खायचं असेल तर तुम्ही वरईचा भात खाऊ शकतात, वरईची भाकरी खाऊ शकतात. मग तुम्ही वरईचा भात, वरईची भाकरी खाऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुम्ही जे आपले सात्विक जे पदार्थ असतात म्हणजे आपल्या घरामध्येच तुम्ही बटाटे खाऊ शकतात. तुम्ही उपवास करणार नाहीत मग तुम्ही बटाटे उकडून खाऊ शकतात, ते असतील किंवा मग गोडाचे काही पदार्थ असतील तर ते तुम्ही तुमच्या जेवणामध्ये घेऊ शकतात. त्याचबरोबर आजच्या दिवशी जो आपला तांदळाचा भात आहे तो वर्ज्य आहे, चुकूनही तांदळाचा भात खायचा नाही. अर्थातच घरी जे खातात त्यांना करून द्या, फक्त ज्या महिलांनी उपवास केलेला आहे किंवा ज्या महिला फिजिकल कंडिशनमुळे उपवास करू शकत नाही त्यांनीही तांदळाचा भात नाही तर वरईचा भात खायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कडू असणारी भाजी म्हणजे आजच्या दिवशी दिवसभरात आपल्या घरातही कडू भाजी बनवायची नाही. मग त्यात कारल्याची भाजी असेल किंवा अजून कुठल्या भाज्या असेल, पण कडू असणारी कडवट लागणारी भाजी चुकूनही घरामध्ये करायची नाही. त्याचं सेवन तुम्हीही करायचं नाही आणि घरातही कुणाला करू द्यायचं नाही. त्याचबरोबर काटेरी असणारी भाजी, ज्या भाज्यांना काटे असतात किंवा ज्या भाज्या असतात म्हणजे त्यांच्या पानांना काटे असतात, जे काही एखाद्या झाडाला काटे असतात आणि त्या काट्याला सॉरी एखाद्या झाडाला काटे असतात आणि ते काटे असणाऱ्या झाडाची एखादी भाजी असेल तर ती तुम्हाला ग्रहण करायची नाही आहे. यामध्ये वांग्याची भाजी आवर्जून येते, चुकूनही आजच्या दिवशी तुम्हाला वांग्याची भाजी जी आहे ती खायची नाही आहे. या पद या पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता. त्याच पद्धतीने कंदमुळे असतील, रताळे असतील, बटाटे असतील किंवा ज्याला आपण कोण म्हणतो, आता आमच्याकडे कोण म्हणतात, तर तुम्ही ते खाऊ शकता. कंदमुळे हे सगळं कंदमुळांमध्ये येतं, ते तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी खाऊ शकतात. पुन्हा एकदा एका फळांमध्ये केळी, आंबा, पेरू, चिक्कू, डाळिंब, संत्री ही फळं खाऊ शकतात. कंदमुळांमध्ये रताळे, बटाटे, कोणी सॉरी रताळे, बटाटे, करांदे आणि त्याच्यामध्ये कोणी हे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. नॉनव्हेज, त्याचबरोबर भात, त्याच्याबरोबर वांग्याची भाजी, कडू भाजी, कारलीची भाजी आणि पांढऱ्या रंगाचे पदार्थ, दूध, दही हे सगळं वर्ज्य आहे. या पद्धतीने तुम्हाला याच गोष्टींचा आजच्या दिवशी सेवन करायचं आहे. आता उपवास कधी सोडायचा? बरीच लोकं वटपौर्णिमेचा उपवास सॉरी बऱ्याच महिला वटपौर्णिमेचा उपवास रात्री सोडतात. ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची श्रद्धा मी नाही सांगू शकत, पण खऱ्या अर्थाने बघितलं तर vatpornima पौर्णिमेचा जो दिवस आहे, पौर्णिमेचा जो उपवास आहे तो पौर्णिमा समाप्तीनंतर सोडला जातो. आता ही पौर्णिमा उद्या सकाळी सहा नंतर समाप्त होणार आहे, त्यामुळे शक्यतो ज्या महिलांना शक्य आहे त्यांनी उद्या सकाळी सहा नंतर हा उपवास सोडावा. उपवास सोडण्यासाठी तुम्हाला चांगली भाकरी आपली तांदळाची असेल, गव्हाची चपाती असेल, भाकरी खा. उपवास कधीही सोडत असताना भात कधीच खायचा नसतो, ही एक गोष्ट आहे. तुम्ही काहीतरी गोड घेऊ शकतात आणि त्याच्यासोबत काहीतरी तुम्ही भाकरी चपाती घेऊ शकतात आणि ते खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकतात. असंख्य पटीने जर तुम्ही असे अशा पद्धतीने हे नियम पाळले तर असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल, तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभेल, तुमचं जे व्रत आहे ते शंभर टक्के फळीस जाईल आणि तुमच्या आणि तुमच्या पतींच्या इच्छा पूर्ण होतील. अत्यंत साधी सोपी पण विशेष महत्त्वाची माहिती वाटली म्हणून तुमच्यासोबत आज मी शेअर केली. नक्की या पद्धतीने सगळ्या गोष्टी करा, या गोष्टी पाळा.